जव्हार तालुक्यातील वाळवंडा येथे बालकांच्या आनंद, शिक्षण आणि सर्वांगीण विकासासाठी आयोजित करण्यात आलेला बालमेळावा उत्साहात पार पडला. या बालमेळाव्याचे आयोजन बॉस्को सामाजिक विकास संस्था वाळवंडा यांच्या वतीने करण्यात आले होते. या बालमेळाव्यात जव्हार, मोखाडा तालुक्यातील विविध शाळांमधील हजारो विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. मुलांसाठी खेळ, बौद्धिक उपक्रम, सांस्कृतिक कार्यक्रम तसेच मनोरंजनात्मक स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. येथे मुलांनी नृत्य, गीते, नाटिका आणि विविध कला सादरीकरणातून मुलांनी आपले कलागुण दाखवून दिले. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून फादर जर्सिलन, जव्हार तालुका प्रभारी अधिकारी, पोलीस निरीक्षक विजय मुर्तडक, बॉस्को सामाजिक विकास संस्थेचे director father Jesu Robinson, I T I principal father Monty, B S V एसचे administrator brother Savio, accountant Valerian, माजी सरपंच रमेश दांडेकर, माजी उपसरपंच बच्चू फडवळे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. स्पर्धांमध्ये सहभागी झालेल्या विद्यार्थ्यांना बक्षिसांचे वाटप करण्यात आले. या उपक्रमामुळे मुलांमध्ये आत्मविश्वास वाढल्याचे दिसून आले. ग्रामीण भागातील मुलांच्या सर्वांगीण विकासासाठी अशा उपक्रमांची गरज असल्याचे मत उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केले. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी प्रतिनिधी सीताराम जंगली, जव्हार, पालघर.
सर्व आदिवासी भागामध्ये लहानपणापासून, लहान मुलापासून तर मोठ्या माणसापर्यंत सर्वांना शिक्षित करण्याचा जो वसा उचललेला आहे आणि सर्वांपर्यंत आपलं शिक्षण पोहोचलं पाहिजे हा त्यांचा जो ध्यास आहे, त्या ध्यासातूनच ही सगळी मंडळी आपली इथे जमा झालेली आहेत आणि आपल्या या शाळेच्या रूपातनं हे जे ज्ञानदानाचं काम करतायत त्या ज्ञानदानाच्या कामाचं आपण कोणी त्यांना काही पावती देऊ शकत नाही, परंतु हे जे काम आहे, ज्ञानदानाचं जे काम आहे ते काम आपला समाज उज्ज्वल करण्यासाठी आणि आपल्या समाजाची प्रगती करण्यासाठी, आपला समाज मानाने उभा राहावा यासाठी खूप आवश्यक आहे आणि त्या सर्व गोष्टी आपल्या या संस्थेच्या माध्यमातून होत आहेत. तर सर्व आपल्या या संस्था चालकांचे आणि आदरणीय शिक्षकांचे मी मनापासून कौतुक करतो. आणि आपल्या या तसं पाहिलं तर इतर शहरांच्या भागापेक्षा रिमोट एरिया असलेल्या जव्हार भागामध्ये एक शाळा यशस्वीरित्या चालवून ही अशी एवढी भली मोठी गर्दी करत आहे आणि सर्व विद्यार्थी शिक्षणाचा आणि आयुष्याचा आनंद घेत आहेत, हे बघून खूप खूप धन्य वाटलं. या शा-, शाळेचं मी नाव खूप वर्षानुवर्ष ऐकत आलेलो आहे आणि आज प्रत्यक्ष भेट देण्याचा योग आला. आपल्या शाळेमधल्या विद्यार्थ्यांनी पुढे जाऊन भरपूर त्यांचं नाव मोठ्या स्तरावरती नेलेलं आहे. खूप खूप विद्यार्थी यशस्वी झालेले आहेत आणि खूप खूप सरकारमध्ये, काही बाहेर असे काम करत आहेत. आणि आता ही जी चिमुकली विद्यार्थी आहेत आणि त्यांना त्यांना देखील तोच वसा मिळतोय आणि पुढे जाऊन त्यांचं देखील ते नाव मोठं करणार आहेत. आता विद्यार्थ्यांना भाषणापेक्षा एखादा
शाबाश, भरपूर काय तुम्ही शिकून आलेले आहे, हो की नाही? हो. हा संस्थेचं नाव काय, कोण सांगू शकतोय? संस्थेचं नाव काय? हा, तिकडे तिकडे आवाज, तिकडे आवाज येत नाही. डॉन बॉस्को, जोरात बोला, बोला डॉन बॉस्को. मी बोलणार बॉस्को बॉस्को बॉस्को, तुम्ही बोलायचं डॉन बॉस्को. हो, okay. Bosco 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 Bosco. पुरा. तर सर्वांना मी या संधी घेतो की सर्वांना स्वागत करण्यासाठी आज आपण या डॉन बॉस्को संस्था.